किती छान वातावरण आहे. इथे कीर्तन होतात.
श्रीराम जय राम जय जय राम. प्रभू श्रीरामांच्या 14 वर्ष वनवासातील 2.5 वर्षाचा काळ हा नाशिकच्या दंडकारण्यात गेला. ह्या भागास सध्या पंचवटी असे म्हणतात. तिथे प्रभू श्रीरामांची पर्णकुटी होती. आता मात्र प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ह्याच भूमीवर आज नयनमनोहर श्री काळाराम मंदिर आहे. ह्याच काळाराम मंदिराचा इतिहास Travel and Stay चॅनलवर मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तुमच्यामुळेच मला ऐतिहासिक वास्तूंचा अभ्यास करण्याची संधी मिळते. आपल्या भारताचे महत्त्व जगासमोर मांडता येते. त्यासाठी आपल्या ह्या यूट्यूब फॅमिलीचे खूप खूप आभार. असाच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. तुमचा अभिप्राय मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला आपण जाणून घेऊया काळाराम मंदिराचा इतिहास. काळाराम मंदिरातील प्राचीन मूर्त्या 10व्या शतकाच्या पूर्वीच्या असाव्यात. ह्याच ठिकाणी पूर्वी
काही नाथपंथीय साधूंना
गोदावरीच्या पात्रात राम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्ती अंतरा अंतरावर सापडल्या. त्याचप्रमाणे त्या नदीच्या भागाला रामकुंड, लक्ष्मणकुंड आणि सीताकुंड अशी नावे देण्यात आली. हीच ती गोदावरी माता जिच्या पोटातून राम, लक्ष्मण, सीता या स्वयंभू मूर्त्या जन्मल्या. नाशिक सरकारने या प्रेमळ नदीचा मान राखला पाहिजे. या ऐतिहासिक पर्यटन क्षेत्राला सुशोभित करणाऱ्या गोदावरीचे दृश्य बघून पर्यटक आनंदून परततील याची काळजी नाशिक सरकारने घ्यायला हवी, अशी आम्हा रामभक्तांची कळकळून विनंती आहे. गोदावरीची दयनीय अवस्था बघून आपलेही मन छिन्न विच्छिन्न होत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कदाचित हा आवाज नाशिक सरकारकडे पोहोचेल आणि आपली गोदावरी माता पुन्हा स्वच्छ, सुंदर आणि नटलेली आपल्याला दिसेल.
किती छान वातावरण आहे. इथे कीर्तन होतात.
पेशव्यांच्या आदेशानुसार 1780 साली काळाराम मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाली. हे बांधकाम नागर शैलीतील आहे. काळ्या पाषाणातले हे कोरीव काम नयनरम्य तर आहेच. या दगडी खांबांना टेकून बसल्यावर मन विसावते. शुभमंगल सावधान. श्री रामदास स्वामींनी लग्नमंडपात सावधान हा शब्द ऐकल्यावर जांब गावातून जे पलायन केले ते थेट नाशिकला येऊन पोहोचले.
रे नो र ना र.
नाशिकला ते श्री काळाराम मंदिरात आले. नाशिकला श्री काळाराम मंदिरात प्रवेश करताच त्यांचे सर्वांग रोमांचित झाले. अंतःकरणाच्या पात्रातून अष्टसात्विक भावांची गोदावरी भरभरून वाहू लागली. इथेच त्यांना रामचंद्रांचे प्रत्यक्ष दर्शन झाले. nashik panchavati काळाराम मंदिरात समर्थांना श्रीरामप्रभूंचा साक्षात्कार झाला. या पवित्र काळाराम मंदिरात कोणी कोणी दर्शन घेतले याची संपूर्ण माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच, ती वाचायला विसरू नका. वरती आय बटनवर क्लिक केले तर काळाराम मंदिराच्या जवळ राहण्याची व्यवस्था कुठे होईल याची माहिती तुम्हाला मिळेल. मंदिराची वेळ सकाळी 5:30 ते रात्री 10पर्यंत आहे. काळाराम मंदिर हे माझे सगळ्यात आवडते मंदिर आहे.
बरं. त्याला ते बरोबर सुचतं बरं का. बस बस बस. व्हिडिओ कर.
तुम्ही पण या माझ्या रामाला भेटायला नक्की या. पुढच्या मंगळवारी मीही संध्याकाळी 4 वाजता तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल. कॉन्टेंट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, Travel and Stay चॅनलला सबस्क्राईब करा. नाशिक दर्शनच्या प्लेलिस्टमध्ये तुमच्या सोयीची सगळी माहिती दिलेली आहे. काळाराम मंदिराची लोकेशन पिन आणि मंदिराविषयी अधिक माहिती डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच. पुनर्मिलामः.